मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan real estate group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे कोकणातील प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी आमची तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. आज आपण आलो आहोत तालुका संगमेश्वरमध्ये. हा प्लॉट आपण पाहणार आहोत. मुंबई गोवा हायवेला लागून असून या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे सतरा पॉईंट पाच गुंठे. कमर्शियल एन ए प्लॉट आहे. हॉटेल व्यवसाय, पेट्रोल पंप किंवा अन्य कोणत्याही उद्योगधंद्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शनही आहे. हा प्लॉट एन ए असल्यामुळे या प्लॉटवर बँकेकडून तुम्हाला लोनही उपलब्ध होऊ शकते. क्लिअर टायटल, Single owner असून पूर्ण मातीचा प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही छानसे फार्म हाऊस बांधून राहू शकता, कारण प्रॉपर वस्तीमध्ये हा प्लॉट आहे. तसेच या प्लॉटला पावसाळी ओहळ आहे, लागून आहे, त्यामुळे तुम्हाला विहीर किंवा बोरवेलला मुबलक पाणी मिळू शकते. या प्लॉटची मालकांनी सरकारी मोजणीही केली आहे, त्यामुळे हद्दीचा कोणताही वाद उत्पन्न होणार नाही याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली आहे. या प्लॉटचे संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासूनचे अंतर आहे फक्त आठ किलोमीटर. कडवई रेल्वे स्टेशनपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. मुंबईपासून या प्लॉटचे अंतर आहे दोनशे नव्वद किलोमीटर. पुण्यापासून हा प्लॉट आहे फक्त दोनशे तेहतीस किलोमीटर. या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे चार लाख रुपये प्रति गुंठा. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.